नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव. सविस्तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. साहित्य संमेलनात शिवसेना प्रमुख Uddhav Thackeray यांच्याविषयी वादग्रस्त विधान केल्यामुळे आता उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे अडचणीत सापडले आहेत. त्यांच्या विरोधामध्ये विरोधी पक्ष आक्रमक झाला असून महाविकास आघाडीकडून डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या विरोधामध्ये अविश्वासाचा प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. नीलम गोऱ्हे यांनी सभागृहाचा विश्वास गमावल्याने त्यांना उपसभापती पदावरून दूर करण्यात यावे अशी मागणी प्रस्तावाद्वारे विधान परिषद सभापती राम शिंदे यांच्याकडे करण्यात आली आहे. साहित्य संमेलनातील वादग्रस्त विधानानंतर त्या पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटाच्या निशाण्यावर आल्या आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाल्यानंतर 3 दिवसांपासून आजारपणामुळे त्या विधान परिषद सभागृहात उपस्थित राहिलेल्या नाहीत. त्यामध्ये बुधवारी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी त्यांच्या वतीने विधान परिषद सभापती रामदास शिंदे यांच्याकडे अविश्वासाचा प्रस्ताव सादर केला आहे. यावर महाविकास आघाडीतील विधान परिषदेच्या आमदारांकडून सह्या करण्यात आल्या. Uddhav Thackeray यांनी ठरावाबाबत आपली भूमिका स्पष्ट करताना महाविकास आघाडीने अविश्वास प्रस्ताव आणला आहे. हा प्रस्ताव आणायला आमच्याकडून खरा उशीर झाल्याचं सांगितलं जात आहे. आतापर्यंत त्या निलंबित व्हायला हव्या होत्या. अविश्वासाचा प्रस्ताव आणल्यानंतर त्याच अधिवेशनात चर्चा होणे अपेक्षित असते. त्यामुळे हा प्रस्ताव ज्या कारणासाठी आणलाय ती कारणे समोर येतीलच, पण पक्षांतर हाही एक मुद्दा आहे. यापूर्वी हा ठराव आणून मंजूर व्हायला हवा होता, असे देखील Uddhav Thackeray यावेळी म्हणाले. मित्रांनो, याबाबत तुम्हाला काय वाटतं? उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावरती अविश्वास प्रस्ताव ठराव मंजूर व्हायला हवा की नाही? तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.